फक्त जो देव आहे माझा त्याच्याबरोबरच राहिलेलं आहे आणि मामांचं आणि माझं बोलणं चालू आहे. फक्त आत्ता मागच्या वेळेसच पळणार होती माळशिरसला, पण ते मामांना ती गाडी पळवायची होती, त्यामुळे ती गाडी आणली. मामा म्हणले पुढं पळू आपण, त्यामुळे ते नियोजन थांबलं. आता लवकरात लवकर चिमण्या आणि बकासूर 100% पळणार.
आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील जोगवडी या ठिकाणी. या ठिकाणी भव्यदिव्य असं अहिल्यादेवी केसरी 2025 पर्व पहिलं संपन्न झालं आणि या मैदानामध्ये चिमण्या आणि साईने एक नंबरचा मान पटकावलेला आहे. आपल्या समेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडळे आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल दादा, आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं चिमण्या आणि साईचं?
हे संतोष शेठचं ना आमचं बोलणं झालं होतं फोनवरती एक 3-4 दिवसापूर्वी. ही गाडी मागच आणायची होती माळशिरसमध्ये, पण त्यावेळेस बैल मोकळा नसल्यामुळं आपल्याला देता नाही आलं त्यांना.
बर बरं. आणि गुलालात कायम कधी म्हणजे बाईटमध्ये कधीच दिसत नाहीत.
नाही असतो, पण कसं आहे, आजचा आनंद जरा वेगळा आहे. दोन मैदान जरा त्याची आमच्या चुकीमुळे फेल गेली, पण आज नियोजन व्यवस्थित आखलं आणि आज गुलाला त्यांनी परत घेऊन गेलेला आहे.
बर. परत एकदा चांगल्या पद्धतीने तो पुन्हा एकदा ट्रेंडिंगला यायला लागला आहे.
हो.
अजून काय सांगाल बाकीच्या बैलांचं कसं नियोजन आहे? शंभूचं एकाचं?
शंभूचं पर्व पेडगावला पळाला, तिथे एक नंबर केला.
हां बर.
त्याच्यानंतर ना आज वादळ आपला पळसगावला पळाला दुसऱ्याच्या मैदानात, तिथं त्यांनी एक नंबर केलाय. आणि चिमण्याला आज इथं हे केलं होतं, आज चिमण्याने एक नंबर केला.
ते मैदान पण साधारणतः 100-150 किलोमीटर असेल इथून आणि दोन्ही मैदानांमध्ये एक एक नंबर केला, काय सांग?
हो. काय आनंद आहे, परमेश्वराची कृपा आहे आणि आपल्या नियतीचं फळ आपल्याला मिळते.
विशेष म्हणजे असा योग कधीतरी जुळून येतो की दोन ठिकाणी वेगवेगळी मैदानं चालू आहेत आणि त्या दोन्ही ठिकाणामध्ये एकाच मालकाची बैलं गुलालात राहत आहेत.
हो. हो. हो.
कसं काय एवढं नियोजन कसं करता? एकाच मैदानाचं नियोजन करायचं म्हटलं तरी बैलगाडी मालकांना सावरत नाही की बाबा कसं कसं करायचं.
हो. बरोबर आहे.
आज तुम्ही दोन मैदानात वेगवेगळे नियोजन केले.
नाही, आपले संबंध सगळ्यांशी चांगले आहेत. आपल्या शब्दाला कोणी नाही असं म्हणत नाही आहे आणि आपल्या बैलाची कुवत आहे त्याप्रमाणेच आपण बैल घालतो, त्यामुळं सक्सेस ठरतो आपण.
हां. बरं. आणि अजून बाकी आज काय सांगाल, जॉकी कोण होतं?
जॉकी आपले शाकीर भाईच होते.
शाकीर भाई होते.
हो.
शाकीर भाईंना काहीतरी सूचना केली होती तुम्ही, काय सांगाल ते?
नाही, शाकीर भाईंना एकच सांगितलं होतं, खूप दिवस झाले आता एक नंबर पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि तेवढंच बोललो त्याला सकाळी.
बर.
फक्त शाकीर भाई म्हणजे टेन्शन घेऊ नका, परमेश्वराच्या मनात असेल तर 100% होईल, एवढा शब्द दिला होता आणि त्याने एक नंबर केलाच.
त्याचबरोबर चिमण्याला असंख्य जणांच्या जोडीला पळताना पाहायचे अनेक प्रेक्षकांना, फॅन्सला, तर काय सांगाल आगामी कुठल्या जोडीदाराबरोबर पळताना दिसेल तुझं?
नाही, आगामी म्हणजे फक्त जो देव आहे माझा त्याच्याबरोबरच राहिलेलं आहे आणि मामांचं आणि माझं बोलणं चालू आहे. फक्त आत्ता मागच्या वेळेसच पळणार होती माळशिरसला, पण ते मामांना ती गाडी पळवायची होती, त्यामुळे ती गाडी आणली. मामा म्हणले पुढं पळू आपण, त्यामुळे ते नियोजन थांबलं. आता लवकरात लवकर चिमण्या आणि बकासूर 100% पळणार का तर पळणार.
कुठल्या मैदानात दिसेल अंदाज?
येत्या जे नामांकित दोन मैदानं येतात त्याच्यापैकी एका मैदानात पळताना 100% दिसेल.
मित्रांनो, 100% पळताना दिसणार आहे. देवाविषयी काय सांगाल?
देवाविषयी सांगायचं काय सांगेल तेवढं कमी. आणि ते मी नाही, मामा बी सांगतील, मोहिल बी सांगेल, वैभव बी सांगेल. आपण फक्त तोंडावरती देव नाही मानत, आपण मनातनं मानतो आणि त्याचीच आशीर्वाद आहे. त्याने गुलाल पहिल्यांदा स्टार्टला दिलेला आहे आणि आजपर्यंत त्याच्यामुळेच टिकून आहे आपण.
शंभू बरोबर होता, नंतर एक्का बरोबर,
एक्का बरोबर बी होता आणि आज जरी मैदानात असला दिसला तरी त्याच्या आशीर्वादाने आपल्याला गुलाल लागतो का तर लागतो. आणि ते शेवटपर्यंत मी किती बी मोठी बैल घेऊ द्या, पण ते आपलं काळीज आहे.
काळीज आहे ना?
<laughs>
बरं, असं मनातनं बोलणारा पहिल्यांदाच भेटलाय बैलगाडी मला. का काळीज पण?
काळीज म्हणजे काय, त्यांनी बैलगाडी क्षेत्रात मी ज्यावेळेस म्हणजे 3 वर्ष झालेले आहेत, पहिल्यांदा भाऊ वगैरे ते करायचे, त्याच्यानंतरनं जे बकासूरचा पळ पाहिला मी आणि म्हणजे नवीन नवीनच एकदम, मोहिला बी माहिती, नवीन नवीनच एकदम. आणि तेव्हापासून जे आवडलं मला, मामांनी नाही हा शब्द कधी केला नाही. भरपूर वेळा पळवलं, म्हणजे मन सोक्त. जिथं 1000 गाड्यात एक नंबर केला होता त्या दुसऱ्या दिवशी बी फक्त मामांनी माझ्याकरता बैल तिथं दिला होता. आणि ते जे नाव परत जे टॉपला गेलं ते आजपर्यंत त्याच लेवलला आहे, फक्त त्याच्या आशीर्वादामुळे आपलं नाव.
नेहमी गुलाल होतो चिमण्याचा, पण तुम्ही आज स्वतः गुलालामध्ये दिसताय.
नाही, स्वतः म्हणजे आजचा आनंद जरा वेगळा आहे, कारण दोन मैदानं माझ्या स्वतःच्या गलतीमुळं चिमण्याची हार झाली होती, पण इथून पुढं तसं होणार नाही आहे आता व्यवस्थित. त्या दिवशी बी पाखराची आणि चिमण्याची गाडी खूप छान पळाली, पण पब्लिकमुळे तिथं बी थोडंसं अपयश आलं.
साईच्या विषयी काय सांगाल? साईचा पळ कसा आहे?
साईचा पळ बी खूप सुंदर आहे. आणि याच्या आधी वाईमध्ये गाडी पळाली होती विलास पैलवानांच्या नावावरती, आपले अध्यक्ष हे विलास पैलवान, तिथं बी एक नंबर केला होता गाडीने. आणि संतोष शेटने बी बराच वेळा म्हणजे मागितला होता बैल आपल्याला. गाडी छान पळते म्हणून आजचं मग नियोजन आपण पुढे केलं.
मैदान कसे पळालं?
मैदान एक नंबर पळायला आहे, नियोजन एक नंबर केलं होतं आणि कुठल्याही प्रकारचा बैलांना त्रास झाला नाही, कुठेही म्हणजे जीवितहानी झालेली नाही. खूप छान मैदान घेतलं.
आपल्या समवेत देवीदास महाराज जगताप आहेत, साईचं सगळं नियोजन करतात.
हे तर थांबा ना.
काय सांगाल दादा, आज कशा पद्धतीने गाडी पळाली?
गाडी गटाला पळायच्या आधी आम्ही शेटचं माझा विषय चालता, तुमच्यासारखे एक जणांनी बाईट घेतली, त्यांना आधीच सांगितलं होतं गाडी एक नंबर करणार म्हणून.
एवढा ठाम विश्वास कसा काय बाळगला दादा?
ते दोन एका झोक्यात आले की करणार म्हणजे काय.
संतोष शेठचा फोन झाला का तुमचा?
अजून नाही झालाय, पण शेटने असेल कुठं मीटिंगमध्ये किंवा ते बघितलं पण असेल.
बरं. आगामी नियोजन काय साईचं?
होईल तो चांगलाच होईल.
चालतंय, धन्यवाद दादा.